नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 1 ऑगस्ट 2025 पासून UPIशी संबंधित नवीन नियम लागू होत आहेत. जर तुम्ही Paytm, PhonePe, GPay किंवा इतर कोणत्याही UPI ॲपद्वारे दररोज पेमेंट करत असाल तर हे बदल जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. UPI सिस्टीमचे व्यवस्थापन करणाऱ्या National Payment Corporation of India म्हणजेच NPCIने नवीन मर्यादा निश्चित केल्या आहेत, जेणेकरून सिस्टीमवरील दबाव कमी होईल. तसेच ऑनलाईन व्यवहार करताना होणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी नवीन नियम लागू केले आहेत. तर या नवीन नियमानुसार पेमेंट फेल होणे किंवा विलंब यासारख्या समस्या कमी होतील. या बदलांचा महत्त्वाच्या ट्रान्झॅक्शनवर परिणाम होणार नाही, परंतु बॅलन्स चेक, स्टेटस रिफ्रेश यासारख्या गोष्टींवर निश्चितच मर्यादा लादल्या जात आहेत. NPCI यांच्यानुसार या मर्यादामुळे UPI अधिक सुरळीत आणि विश्वासार्ह होईल. विशेषतः जेव्हा जास्त लोक एकाच वेळी व्यवहार करतात त्यावेळी अधिक सुरळीत आणि विश्वासार्ह होईल. तर मित्रांनो, 1 ऑगस्टपासून UPIवर कोणकोणत्या नवीन मर्यादा लागू झाल्या आहेत ते पहा. पुढील महिन्यापासून UPI वापरकर्ते त्यांचा अकाउंट बॅलन्स फक्त 50 वेळा चेक करू शकणार आहेत. याशिवाय जे वापरकर्ते त्यांच्या मोबाईल नंबरशी जोडलेले त्यांचे बँक अकाउंट वारंवार तपासतात ते आता फक्त 25 वेळाच चेक करू शकणार आहेत. सिस्टीमवर अनावश्यक भार पडू नये, तसेच अनेकदा ट्रान्झॅक्शन करताना स्पीड स्लो होणे किंवा ट्रान्झॅक्शन फेल होणे या समस्या अधिक निर्माण होऊ नये याकरता या मर्यादा सुरू करण्यात आलेल्या आहेत. ऑटोपेवर देखील काही परिणाम होईल का? तर मित्रांनो, नवीन नियमानुसार आता ऑटोपेवर देखील परिणाम होणार आहे. NPCI आता UPI AutoPay ट्रान्झॅक्शनसाठी निश्चित वेळेचे स्लॉट सादर करत आहे. याचा अर्थ असा की सबस्क्रिप्शन, EMI, वीज बिल आणि पाण्याचे बिल यासारखे शेड्यूल केलेले पेमेंट आता दिवसभर कधीही करता येणार नाहीत. हे पेमेंट ट्रान्झॅक्शन करण्यासाठी एक निश्चित वेळ ठरवण्यात येणार आहे. या निश्चित वेळेमध्ये तुम्हाला पेमेंट करण्याची प्रक्रिया आता करता येणार आहे. हा निश्चितच एक तांत्रिक बदल आहे, परंतु यामुळे सिस्टीमवरील ताण कमी होईल आणि वेग सुधारेल. प्रत्येक UPI वापरकर्त्यावर परिणाम होईल का? तर थोडक्यात सांगायचे झाले तर हो, तुम्ही दिवसातून एकदा UPI वापरत असाल किंवा 20 वेळा, या मर्यादा सर्वांना लागू होतील. अशातच तुम्ही वारंवार बॅलन्स किंवा स्टेटस तपासले नाही तर तुमच्यासाठी कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही. हे बदल प्रत्यक्षात मोठे ट्रान्झॅक्शन करणाऱ्या वापरकर्त्यांना लक्षात घेऊन केले गेले आहेत.
कारण यामुळे नकळतपणे सिस्टीमवर जास्त भार पडतो. ट्रान्झॅक्शनची मर्यादा बदलली आहे का? नाही, पेमेंट मर्यादा पूर्वीप्रमाणेच राहणार आहे. बहुतेक प्रकरणांमध्ये प्रतिव्यवहार 1 लाख रुपयांपर्यंत आणि आरोग्यसेवा किंवा शिक्षण यासारख्या काही श्रेणींमध्ये 5 लाख रुपयांपर्यंत ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. 1 ऑगस्टच्या अपडेटसह या मर्यादा बदलणार नाहीत. वापरकर्त्यांना काहीही करण्याची गरज नाही. हे नवीन नियम तुमच्या UPI ॲप्सद्वारे आपोआप लागू केले जातील. फक्त मर्यादांवर लक्ष ठेवा, जेणेकरून तुम्हाला दिवसा व्यवहार ब्लॉक करण्यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. आता ऑटोपे व्यवहार निश्चित वेळेच्या स्लॉटमध्ये होतील, त्यामुळे UPIद्वारे ऑटोमॅटिक कलेक्शन करणाऱ्या व्यवसायांना त्यांच्या वेळेचे पालन करावे लागणार आहे. परंतु बहुतेक वापरकर्त्यांसाठी, मग ते मोबाईल रिचार्ज असो किंवा नेटफ्लिक्ससारखे सबस्क्रिप्शन असो, सर्व काही पूर्वीसारखेच चालू राहणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.